राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुरीचं आईबापाने अतिलाड केलं, पार डोक्यावर बसावली, माझं लिकरून माझी छकुलीन माझी सोनुली, आणि तिच्यावर संस्कारात जर कमी पडली थोडीफार, मनासारखं ती काय वागायला लागली तर काय होतं आजच्या घटनेत पाहू. कोल्हापूर, हा मर्दांनो यायला लागतंय स्टोरी ऐकायला. कोल्हापूर जिल्ह्यातील सरनोबतवाडी या ठिकाणी घडल्या प्रकारे कोल्हापूर त्याच्यात समाविष्ट आहे. विषय असा आहे की संपदा भरतसिंग बागडी मुलीचं नाव, शिक्षण झालं, बारावीच्या पुढं ग्रॅज्युएशन झालं, म्हणले आता लग्न केलं पाहिजे. रोहित धुमाळ नावाच्या मुलाशी लग्न लावून देण्यात आलं हिच्या परवानगीने, असं काही नाही, लग्न लावून दिलं. पण हिच्या मनामध्ये आतमध्ये ते लग्न लगेच करायचंच नव्हतं. याचं कारण म्हणजे आयुष्यात काहीतरी मोठं होऊन दाखवायचे, आयुष्यात काहीतरी वेगळं होऊन, मग लग्नच नाही करायचं, सोपं आहे ना. आईवडिलांचा मामाचा अमका तमकाचा विरोध मोडून काढायचा, मला लग्न करायचं नाही, मला बिझनेसमॅन बिझनेस टाकून बनायचे, हेलिकॉप्टरनी फिरायचे, विमानाने फिरायचे, कंपन्यांची मालकीन व्हायचे, करायचंच नाही ना. त्या रोहित धुमाळचं वाटलं झालं आयुष्याचं. रोहित धुमाळशी लग्न करून गेल्यानंतर हिची जी इच्छाशक्ती आहे ती काय कमी व्हायना. ही तर स्टोरी सांगताना ही जी बाकीचे चॅनलवाले ही काय काय म्हणतो का असं असं कचकटून लबाड सांगतात. तुम्हाला खरं सांगतो की असं होतं आणि ते मग असं झालं आणि मग हे असं झालं आणि बिचारीचं असं झालं, असं नाही, खऱ्याने झाला. हा, बापाच्या आणि पोराच्या कमरेचं माप एकच पाहिजे, त्याला म्हणायचं खऱ्याने काढल्याला, आणि खऱ्यानेच बोललं पाहिजे, सत्याला लई किंमत आहे. विषय असा आहे, या रोहित धुमाळशी लग्न करून दिल्यानंतर नव्वद दिवसाचा प्रपंच, फक्त नव्वदच, तीन महिन्यात मला नांदायचं नाही, मी चालले मारायला, घटस्फोटाचा अर्ज, विषय संपला. आता घटस्फोट ही प्रक्रिया म्हणजे लय जीवघेणी, तुम्हाला खरं सांगतो, नऊ दहा वर्षाशिवाय त्याचा निकालच लागत नाही. हा कायदाच तसा आहे, वर्षभर तर फक्त कोर्ट प्रयत्न करतं किंवा दोघांनी परत एकत्र यावं, होऊ नाही शक्यतो. हे तर योग्य आहे कोर्टाचा, किंवा नांदत असाल तर चांगलंच आहे, त्यांचं हे केलं जातं, मनात भरवलं जातं की बाबा नांदा, काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व करा, चर्चा करा, अमकं करा तमकं करा, असं विषय चालतो. आठ नऊ वर्ष लागत त्यात. आता रोहित पवार काय म्हणला, आपलं रोहित धुमाळ काय म्हणला, जिच्या मनातच नाही, नांदायचंच नाही, तिच्या बळच. हा कसं आहे, एकदा झाडाला वाळवी लागली ना त्याच्याला पाणी घालण्यात मजा नाही. तुम्हाला खरं सांगतो, माणसाने आयुष्यात हमेशा असा वेळ आल्या कडक निर्णयसुद्धा घ्यायला शिकलं पाहिजे. त्यांनी सोडून द्यायला विषय, हे नाही नांदायचं बाई, तुझं बापाचं घरी जा, सही अर्ध हे पाहिजे ना तर मी बी सही करतो, मला बी पाहिजे, दे विषय सोडून. डोक्याला ताण नाही काय, पोरबाळ नव्वद दिवसात काय होत नाही काय. आली गाडी परत, ते म्हणला जाऊन दे गाडी, गाडी आली परत आईबापाकडं. आधी वीस बावीस वर्ष सांभाळलेली होती. आईबाप म्हणले आता म्हशीची शेंगा म्हशीला काय जड असतात का. आणि ह्याच्यात घरच्यांचा रोल फार महत्त्वाचा आहे. मुलगी वाकडी तिकडे वागायला लागला, लाईन सोडून जर बाहेर निघायला लागली ना, आईबापाला कळतं ना, या आईने अजिबात तिला पाठीशी नाही घातलं पाहिजे. पूर्वी काळ असा होता, तिला सांगायचे बघ दिली त्या दिवशी मेली, परत माघारी फिरायचं नाही, तिकडंच येर बारवा बघ, माघारी फिरायचं नाही. हा न नांदणाऱ्या माहेर राहणाऱ्या पोरीला किंमत नाही समाजात, ध्यानात ठेवा. कुणी बी म्हणणार, किती बी ह्यांनी पदर घेऊन द्या, पार इथपर्यंत घेऊन द्या, राजस्थानसारखा नाकापर्यंत, कसं काय शरीर सुखा वाचून राहू शकते? कुठंतरी ठोका ठेवला तर असं असे नावं ठेवण्यापेक्षा हाय ह्योच नवरा नीट करून टाका ना, असं माझं मत आहे. लग्नाचं आहे, सात फेरं घेतल्यात, त्याची ताकद नाही. हां ते ते तिने जर फोन केला संध्याकाळी, आज रविवार आहे, येताना चिकन घेऊन या, आनंदाने आणीन तो. हा त्याच्या हॉटाव मिशी आहे, दंडात ताकद आहे, तो काही करून आणीन, कष्ट करीन, काही करीन, माझा प्रपंच आहे, उद्या पोरं बाळं होत्या. पण आजकाल वारा असं सुटलंय, अशा बहुसंख्य महिला अशा बिघडायला लागल्या, तुम्हाला सांगतो. आणि त्याच्या त्या दुष्ट चक्रात तुम्ही सापडू नये अशी माझी इच्छा आहे वैयक्तिक. नीट बघून घ्या बाबा, ते लय अवघड आहे. जुळत नाही जुळत नाही म्हणून कुठं बी हा म्हणला ना, हाय ही इस्टेट बी जाणार, तुम्हाला सांगतो. हा लय अवघड आहे. आता ह्या घटनेत बघा, ती आली घरी, मग आधुनिक भारताची आधुनिक नारी ती काय गबसती का? हां मोठं व्हायचं, बिझनेस टाकायचा. एक मैत्रीण आहे, तिचं नाव आहे इश्यू, तेलंगणा, तेलंगणामधली ती, परराज्यातली. ती मैत्रीण स्वभावाने अत्यंत चांगली आणि गरीब घरातून आलेली, परिस्थितीची जाण असली, प्रत्येकाचे संस्कार वेगवेगळे असतात. की तिला म्हणणं होतं की बाबा चार पैसे कमावण्यासाठी आईवडिलांना घरी प म्हणजे खाणं पिणं बावंडात बागवण्यासाठी ती तिथं आली होती महाराष्ट्रात, कोल्हापूरमध्ये. म्हणली आपण इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी, म्हणजे लग्न असतं ना, लग्नात बघा लग्न असतो, साज असतो, मनात थोडा माज असतो, आणि मग लावडी जे दोन लाखाचा, ते काय म्हणतात फुलं, म्हणजे सजावणे थोडक्यात फुलं, नवरा नवरी कशी ह्याच्या बुनवळ्यामध्ये आले पाहिजे, ती नवरदेवाचं लंगूट पेटलं तरी चालेल पण ते बुनवळं पाहिजेत. ही थोडंसं ह्याचा भाग वेगळा हो, ज्याच्याकडे कोट्यानी त्यांनी करून द्या. हा मध्यमवर्गीयाला कशाला पाहिजेत.
लय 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 माज झाल्या लोकांचं. फक्त दाखवायचं मी म्हणजे काय. दहा दहा वीस वीस वर्ष कर्ज फिरत्यात नंतर. हा, तीन जागा तुटत्यात, असा इतका पळावा लागतं नंतर कर्ज झालेलं फेडायला की खाली पाराशी केस गळून पडतात त्याची. हा, पण माझाला मागं नाहीत लोक. म्या कसं केलं काय कुणाला घेणं देणं नाही कुणाचं. तू मेला, तू लग्नाला तू बारी बारी खायला येते, पण तू मेला तर तुला पेटवायला लोक यायची नाहीत. काय याला तू डोकं ताण करतो? अशी लोक आहेत, जाऊन द्या मरू द्या. या घटनेमध्ये तिने आणि ह्या मैत्री इश्यू आणि ही संपदा संपदा बागडी म्हणले आपण इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी स्थापन करू, टाकली. लग्नाचा सीजन चालू झाला. लग्नाचा सीजन चालू झाल्यावर ऑर्डर यायला लागल्या. म्हणजे आपल्यात अजून एक पार्टनर पण पाहिजे. ते कारण खर्च प्रत्येकाने भांडवल काढलं होतं, प्रत्येकाने भांडवल गुंतवलं होतं त्याच्यामध्ये. आणि प्लॅस्टिकची फुलं बिलं ती लय लाखलं पुढे राहतात त्याच्यात, भांडवलाशिवाय काय नाही. त्यांना एक सतीश यादव, हा सतीश यादव पन्हाळ्यात पन्हाळ्यातल्या उंडरीमधला आहे. ह्या सतीश यादव या मुलाला त्यांनी घेतलं, चोवीस वर्षीय मुलगा. सतीश यादव हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा माणूस, पहिली गोष्ट. का कशाहून समजायचं गुन्हेगारी प्रवृत्तीचा? की कर्म नीट नाही. बघा, तुमचं काही असू द्या, कुठं किती असू द्या, फक्त कर्म ठेवूनच जळायचं आहे सरनात, बाकी विषय नाही काय. धंदा असा गाड्याचा ती जुगार, त्याचा मॅनेज मॅनेजर तिथं. आता हा काही एकटा डॉन नव्हता, याच्यावर कुणाचा तरी हात असतो. आणि ही बरीचशी व्यक्ती नातेवाईक राजकारण्यांचे किंवा काय वरिष्ठ जिथून बा फोन केल्यावर सगळं ओके होतंय अशी लोकं असतात. यांच्यापासून लांब राहा, यांना यांच्या पद्धतीने जगू द्या, यांच्या डोक्याला नादू लागा लागू नका, नादीत अजिबात लागू नका. हा, तुम्ही जगा, तुम्ही पाचशे वर्ष जगणार आहे, पाच हजार कोटीची प्रॉपर्टी कमवून द्या, तळतटान लोकांच्या तुमची त्यांच्या नादी लागू नका, यांच्या कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. हा, माझी अर्धी माझी मिरची त्याच्याबरोबर खायची आणि दाबा चालत छाती पुढं काढून चालायचं, ध्यानात ठेवा. का स्वाभिमानी तुमच्याकडं लाल गोठेपणाने अजिबात जिंदगी घेऊ नका. मला तर ते पांढरे कपडे घालून एखादा नेता आला की ते नाही का कडनी फिरत्यात, I I I लय मला लाज वाटते त्यांची, तुम्हाला सांगतो. हा, ते म्हणलं ना मी मुतलोय तू चाट तरी चाट मासली अवलादीत महाराष्ट्रात, फार भयंकर. ह्यांना पोरी बिरी देऊ नका, ही राजकीय कार्यकर्ते म्हणून फिरत्यात नाही, याला अजिबात पोरी बिरी द्यायच्या नाहीत कोणी, ध्यानात ठेवा. तो कुठल्याही स राजकीय पक्षासंबंधित नसला पाहिजे, स्वाभिमानी असला पाहिजे, होतकरू असला पाहिजे, चांगला शेतकरी असला पाहिजे किंवा चांगला व्यावसायिक असला पाहिजे. त्यांना मुलगी द्या, शेतकऱ्याला तर शंभर टक्के द्या, असा विषय. पण या राजकीय कार्यकर्त्यांना देऊ नका, ध्यानात ठेवा. कुठल्या बॅनरवर त्याचा फोटो आला नाही पाहिजे, भावी नेतृत्व आगामी नेतृत्व, काय जाळ करायचा आहे आम्हाला तुझा, असंही. या घटनेमध्ये ते सतीश यादव घेतला, ते जुगार अड्ड्याचं ते मॅनेजमेंट करायचा.
मटका गोळा करायचा. ही मग ह्यांची प्रवृत्ती थोडी अशी डॅशिंग असते, ध्यानात ठेवा. दिसायला बी मगरूर, नजर मगरूर, रस्त्यानं चालला कोणी धक्का दिला तरी हा उतरून त्याला दोन ठेवून देणार, काय झालं तर त्याला चाकू मारणार, चाकू काढणार. हा म्हणजे त्याला असं वाटतं मी म्हणजे असा झाटमन कोणतरी असं वाटतं त्या बऱ्याच बऱ्याच लोकांना. आणि हे झाटमनगिरी आता पूर्वीचे पोलीस वेगळे होते, पोलीस यंत्रणा वेगळी होती, ते सगळे रिटायर झाले. त्या जुन्या रिटायर अधिकाऱ्यांचा सल्ला घ्या. नेट मारणे हा जो प्रकार आहे हा बरेच पोलीस विसरले, ते आतल्या हाताने चालू करा राव. नेट मारणे ही जे क्रिमिनल लोक आहेत किंवा ज्यांना डॉन बनायचे, ज्यांना काहीतरी असं माझे रस्त्या वाडवाकडे तेवढ्या गाड्या, पोरींना छेड काढायची, पोरींचा एखादा अवयव दाबून पुढे जाणारी सुद्धा आहे, ध्यानात ठेवा. असल्याला नेट मारणे एक नंबर. नेट म्हणजे हा प्रकार तुम्हाला तसा इसकाटून सांगतो. पाय पाठीमागच्या साईडने पायाच्या पाठीमागून अशी शिर असते बघा. हा पूर्वी विशिष्ट समाजाची लोक दरोडा टाकायची आणि पळायची, उलटी पळायची, सरळ पण पळायची. त्या लोकांना जुन्या पोल जुन्या काळात पोलीस स्टेशननी आतल्या हाताने कार्यक्रम राबवला होता. नेट मारणे नेट मारणे अशी ती शिर जर डॅमेज केली तर तो त्याच्या आयुष्यात पळू शकत नाही आठच्या स्पीडपेक्षा, लक्षात घ्या. त्याच्यानंतर वर त्यात लिगामेंट्स म्हणतात त्याला इंग्रजीमध्ये, हा यालासुद्धा मार दिला जातो. तो हे लावण्या म्हणतो त्याला, लावण्या हाणणे आपल्या लावण्यामध्ये आमच्या ग्रामीण भागात आता त्याचं लई इंग्रजी जुळत नाही मला. ह्या वरच्या दोन शिरा आणि खालची एक तीन शिरा एका पायाला, दोन्ही पायाच्या म्हणून सहा शिरा. या त्यांना थोडा मुक्का मार दिला ना, हा किंवा त्या कुमकुवत केल्या ना, हे जे म्हणतात I am don me झाटमनन me petrol बुलेटन मी फटाके वाजवतो, यांच्या लिगामेंट्स जर मारल्या ना तर हे तुम्हाला सांगतो अजिबात निम्मे जाग्यावर येतात. हा लय पावर आहे पोलीसला, पण काय होतं वरून फोन आला की दांडकं बी गळून पडतंय आणि पट्टा बी गळून पडतोय, असा विषय. दांड्यामोर तो भाग वेगळा. तिघांनी धंदा केला, लग्नाची सुपाऱ्या वाजवायला लागली, एकमेकाचा सहवास सगळं ही. ह्याच्यात त्या दोघी जणी ह्या मैत्रिणी आणि तो हा सतीश यादव. आता ती आता दिसण्या असण्याला बरं, आता आता जी थंबनेलला मुलगी आहे ना ही ही आहे संपदा भरतसिंग बागडी, जिने घटस्फोटाचा अर्ज दिला नवऱ्याला, ती आहे. तिची दुसरी मैत्रीण आहे ना ती एकदम काळी सावळी, आपली दिसायला काय अशी अशी ॲट्रॅक्टिव्ह नाही अशी होती, पण तिचं टार्गेट एकच होतं, आप पैसे कमावणे आणि भाकर खाणे. ती योग्य, तीन डोकं लावलं नाही. ह्यांचं जुळलं बुवा ह्या दोघांचं काम करता करता पैसे कमावता कमावता यांचं जुळलं. लग्नाच्या तारखा भरपूर होत्या, ऑर्डर होत्या. यांनी फ्लॅट घेतला टू बी एच के कोल्हापूरमध्ये, त्या ठिकाणी ऑफिस टाकलं, त्या ठिकाणी ते राहायला लागले. दोन बेडरूम होत्या, एक बेडरूम सेपरेट ही ह्याची पोरगी ती इश्यू कोणाची तेलंगणाची, ती झोपायची. त्यांना सगळं माहीत. पण कसं असतं, अठरा वर्ष पूर्ण झाले की कायदा संविधान असं सांगतं, ज्याला त्याला आपल्या मर्जीनुसार वागण्याचा अधिकार आहे. हां आता स्त्रियांना तर कसाही अधिकार, त्यात काय वाद नाही.
ही दोघं एकत्र टांगड्या टांगड्या घालून झोपायची. काय आपल्याला घेणं नाही का? आपल्याला काय घेणं नाही. आणि त्याला नाव ठेवलं, आम्ही लिव्ह इनमध्ये राहत होता. तर ते जुने शेतकरी माणसाला लिव्ह इन कळत नाही. पण मी मराठीत थोडं आपल्या जी आपल्या राज्याची आपल्या महाराजांच्या काळापासून जी भाषा आहे जुन्या काळापासून त्यात सांगतो. लिव्ह इन म्हणजे काय? लिव्ह इन इन रिलेशनशिप असं इंग्रजीत नाव आहे, परदेशी फॉर्म्युला येतो. आणि ते लिव्ह इनचा अर्थ होतो ठोका आणि धोका, त्याला लिव्ह इन म्हणायचं, ध्यानात ठेवा. हा, कुठल्याही समाजाचं कुठलंही बंधन नसल्याशिवाय फक्त सुख दे सुख घे, ठोका आणि नंतर धोका, त्याला म्हणायचं लिव्ह इन. हा, वाटोळं झाले तुम्हाला सांगतो समाजाचं वाटोळं. आणि ह्याच्यात महिलासुद्धा लेडीजसुद्धा कुठेही मागं नाहीत, स्वतःहून होकार देतात. हां, तिला कळतच नाही. हरणी हरी तुम्हाला कस्तुरी कुठं असते माहिती का? हरणाच्या बिंबीत असते. तिला क ती त्या कस्तुरीचा असा सुगंध दरवळतो, ती हरिण सैरावारा इकडे तिकडे पडते, हा सुगंध येतोय कुठून? सुगंध तिच्याबरोबर तिला कळतच नाही की ही कस्तुरी आपल्या बिंबीत आहे. तसं स्त्रीचं पावित्र्य, तिचं चारित्र्य हे तिचं शरीर आहे, तिचं शील आहे, ते तिला कळत नाही. मेलेल्या नवऱ्याला यमाच्या तावडीतून ओढून आणलंय त्या सावित्रीने, हे तिचं शील आहे. आणि ही खुशाल राहते बापाने हॉस्पिटल आपलं हॉस्पिटल म्हणतोय त्या शाळेला शिकायला टाकले ना पुन्हा मुंबई, ही ती पोरांचं चूक किती, ती पोराला मध्ये तू माझं चूक, त्याला म्हणतात सिक्स्टी नाईन. ही बी इंग्रज ती कुठून आले? अमेरिकेतून आला प्रकार हा. ह्याला म्हणतात ही जग दुनिया बिघडली, दिवस बदलली ह्याला म्हणतात. इतकी शिलाला पावर आहे, इतक्या भारतीय संस्कृतीला पावर आहे, आपल्या स्वत्वाला आपल्या स्वाभिमानाला पावर आहे, पण हे सगळं संपलं यांचं. जगतेतच काय यासाठी कुणाला माहिती? हे रोग होऊन मारणार तुम्हाला सांगतो मध्ये आधी. हा, आईबापाचा तळतळाट ह्यांना लागणार की तळ हाता फॉर्मान फोडाप्रमाणे वाढवली, आणि जर ही घुबड जर अशी जाऊन करत असेल तर चुकीचं आहे ना ते, काय नाही. आणि काय काय तर इतक्या हुशार आहेत, दहा पंधरा बॉयफ्रेंड बदलून चांगल्या पोराला होकार देतात आणि तिथं लग्न करतात. सो चुहे खाके बिल्ली चली बेडरूम को, लग्नाच्या मांडवातून. लय अवघड आहे जगात. सावध, असल्या अवलादीशी लग्नच करायचं नाही, नाही रे झालं तरी हरकत नाही. हा, तुमचा काटा काढायला बसली ही मानसिकता बदलली पाहिजे तरुणांनी आणि तरुण मुलींनी सुद्धा. लय अवघड आहे, गांजा बिंजा सगळी व्यसनं चालू आहेत, लय अवघड आहे. आता मला सांगतो, ही तिकडं टांगड्या टांगड्या लिव्हिनमध्ये राहायची, राहिले सहा सात महिने. आता त्यांचं दोघांचं काय बोलणं झालं, काय ठरलं, ह्याला काय मी ऐकायला नव्हतं. पण तुम्ही ह्या घटनेवर अंदाज लावू शकतो की या घटनेमध्ये मी तुझ्याशी लग्न करते असं आश्वासन ह्या पोरीने संपदाने त्याला कधीही दिलं नव्हतं. ही फक्त तात्पुरतं एक हे ते बॉयफ्रेंड आहे, लिव्हिन आहे, संपला विषय.
आता उगवलेला मावळतोय, हवामान बदलतंय, कडक ऊन होतं, आता पावसाळा आहे, मरणाचा कचकटून पाऊस आहे, पुढं थंडी येणारच आहे. तसं दिवस बदलत्यात, लग्नाच्या तारखा संपल्या, कंपनी डाऊन. नुसती डाऊनच नाही झाली की जे मटेरियल भाड्याने आणलं होतं त्याचं कर्ज बी नफा झाला कमी आणि कर्ज झालं, कंपनी गोत्यात यांची, इव्हेंटमेंट कंपनी गोत्यात. आता पैशाचा जिथं विषय आलो तिथं थोडे वाद पण होत्यात. मग ह्याने त्याला दोष द्यायचा, त्याने त्याला दोष द्यायचा, तूच अशी म्हणली होती आनंद, तूच म्हणली होती हे चलन आणि ते चाललंच नाही, हे हत्तीच कायला आणले. हत्ती म्हणजे ते प्लॅस्टिकचे असतात, लाख लपडी, हे लाईटचं सामान एवढं मागे हे आणलं आणि दुनिया आणली आणि तसं आणली. ह्या तिघात ही इश्यूची भूमिका सावध होती की वाद घालू नका, तोटा झाला तर आपण समान वाटून घेऊ. आणि लिव्हिंगमध्ये हे दोघं जण, हा रोहित आपलं सॉरी सतीश यादव आणि संपदा बागडी. सतीश यादवनी तिला म्हणला तू माझ्याशी लग्न कर, मी तुझ्याशिवाय काय जगू शकत नाही. त्याला एवढी अक्कल पाहिजे होती, कारण गुन्हेगारी पोरगा, त्याला वाटलं मी म्हणजे माझ्या हटाव मी शिवगावली आणि माझ्या अंगात थोडी रग आहे, म्हणजे मी काही करू शकन, काही करू शकतो मी. पण कुठंतरी तो पोरगा प्रेमात पडला हिच्या, की बाबा सहा सात महिने लिव्हिंगमध्ये आहे ना, तिचं सगळी हिस्ट्री माहीत होती की मला हिच्याशी लग्न करता मला हे प्रपंच, असं त्याला माझं प्रेम प्रेमात पडला. ह्याला प्रेम मानायला हरकत नाही का, तू लय हट्ट धरायला त्याने लग्नच कर लग्नच कर, पण त्याला कळत नाही ही मधमाशीसारखं होतं, ह्या फुलाव त्या फुलाव त्या, हिची मानसिकता वेगळी. लग्न नाही पहिला तर म्हणले मी नव्वद दिवसात सोडून दिलं आणि लग्न कायच, बिझनेस बिझनेस मोठं व्हायचं, लग्न बिग्न काय नाही. ह्याने असा जिट करून लावला तिने, ती खोली बंद झाली, त्याचं भाडं थकलं, मालक मला भाडं द्या मग खोली न्यान सामान न्यान दुनियादारीन, वाद झाले सगळे. आपाप तिघंजण वेगवेगळ्या ठिकाणी गेली. परत रूमवर राहिलेलं सामान न्यायला आली तीन जून ह्या रोजी, घटना घडलेली तीनच दिवस झाल्यात, तीन जूनला आले सामान न्यायला. आता कोणाचं काय तिथं सामान आहे, कोणाचं काय जे वस्तू असत्यान. हा सतीश धुमाळ बी आला तिथं, सतीश धुमाळच म्हणतोय, सतीश यादव. तीन दिवस आधी चार दिवस आधी ह्यांनी कितीतरी वेळा फोन केले त्याला त्रास द्यायचा फोनवर किंवा लग्न कर, हो म्हण हो म्हण, ती तीन त्याचा फोनच उचलत नव्हती, ती थोडं टेम्परेचरमध्ये होतं. त्यांनी मनात असं ठरवलं की आज फायनलच करून टाकायचं, लग्न करते का नाही, नाही तर तुला ठेवून ठेवतच नाही. ते आलं बा, चाकू घेऊन आलं लांब दडवून त्या रूमवर, दुसऱ्या मजल्यावर room, two B H K two B H K. मैत्रीण तिथं हजर, ही तिथं हजर. ह्याने आलेले ते सामान विमान गेलं बसाड्यात, म्हणला तू माझ्या संग लग्न करते का नाही, माझा फोन उचलत नाही, असं करत नाही तसं का नाही. ती काय गेलं दहा बाट डेसिंग.
आता हा लिव्हिनमध्ये इतका प्रेमाने फोरप्ले करणारा माणूस असा काय वागतोय हिला कल्पनाच नाही आली. हे जगले वेगळे, काही करा पण सावध सांभाळून करा, कोणाला आश्वासन देऊ नका. कोणाच्या लिव्हिनमध्ये जाण्याऐवजी, ते ठोका धोक्यात जाण्याऐवजी स्वतःच्या आईवडिलांनी केलेल्या तुमच्या कष्टाचा विचार करा. पोरींना माझं सांगणे नाही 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 नाही, हे तर काय खरं नाही ही लिव्हिन बिविन. हा चांगला नवरदेव शोधा, हा शेतकरी शोधला तर उत्तमच. हा करोनामध्ये मोठ्या मोठ्या पगारदारावली घरी भावाला फोन करते, एक दाणं पाठव ना, एक दाण्याचं पुतं, तुरी बिरी पाठव ना, मुगी पाठव ना, चवळी पाठव ना, उकडून खातो बा. हा ही बड्डेला दोन हजाराचा केक हे ही सगळी ह्यांची चमचमाट आहे. खरी ताकद शेतकऱ्यातच. हा जगावणारच तो, काही होऊन दे वाटलं होऊन दे तरी तो पुढल्या वर्षी पेरणारच. हा ती मरत नसते, त्याला ते देवाचा आशीर्वाद, दुसरा कोणाचा नाही. त्याला बाकीचा कोणाचा, त्याला ते वरचा आहे फक्त पांडुरंग पंढरीचा. ह्या घटनेमध्ये तो आला, करते का नाही लग्न? नाही. काढला चाकू, वार मार्मिक ठिकाणी, मार्मिक म्हणजे जिथं मेन ऑर्गन असतात हृदय डाव्या बाजूला असतं माणसाच्या, त्या बरगडीतून चाकू, तीन चाकू मारले, अशी खसा खसा खूप असल्या होता तर काय ती रक्तस्राव, पोरगी जिवंत रक्तस्राव चालू, चाकू बी अडकला त्याच्यात, गेला निघून तिथून. त्या पोरीला कळनाच, दरवाजा ती आणि गेला तर गेला, बाहेर गेल्यावर ती मरावाच म्हणून बाहेर कडी लावली, लक्षात घ्या, गेल निघून. वराडती वराडती ही तिची मैत्रीण आयशू, आणि ती चांगल्या मैत्रिणी होती एकदम, की ते रक्तस्राव रक्त चालू होतं. वराडती दहा पंधरा मिनटं ती ओरडत, पण कुठून काय मदत आली नाही, कुणी काय त्यांचं ऐकलं नाही, कुणी काय येऊन दरवाजा उघडला नाही. मैत्रीण मरत होती, मैत्रीण रक्तस्राव चालू होता, तिने डोकं लावलं. मग अशा वेळेस माणसं डोकं ब्लॉक होतं, लक्षात घ्या. अर म्हणजे आपल्याकडे फोन आहे दोन दोन, कशाला मी दरवाजा ते पटकून गेला, एका मित्राला नंबर काढला, म्हणजे दोन मिनटात येतं हे दरवाजात कडी उघड रे, ती लगेच असं तसं गाडीवाला, पण पाच दहा मिनटं परत जात्यात, रक्त चालू आहे. उघडलं उघडलं की तो रिक्षाच घेऊन आला, रिक्षा पटकून आली, त्यांनी उचलली, त्याला टाकली. ती मैत्रीण एका सीटवर रिक्षात कडेला बसली, तिला झोपावली, तिची मांडी स्वतःच्या मांडीवर तिथं डोकं ठेवलं त्या संपदाचं. चला म्हणले हॉस्पिटलला. आता हॉस्पिटलला जर सी पी आर हॉस्पिटल लय मोठे आहे तिथं, सी पी आरला तिथं हॉस्पिटलला जाऊस्तोवर ती आचक्या देत आचक्या देत रक्त जास्त गेल्यामुळं तिच्या मैत्रिणीच्या मांडीवर ह्या पोरीने प्राण सोडला. बघा मानसिकता लोकांची, बघा काय चाललंय बघा, ह्याच्यातून वाचा भाऊ तुम्ही. तिने सोडला की ती प्रचंड, ते सगळे व्हायरल झाले व्हिडिओ की बाबा ही रडताना ही तिने, ती पोलिसांनी आपलं ह्यांनी डिक्लेअर केलं डॉक्टरांनी मृत म्हणून, पोलीस आले.
गांधीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर झाला आणि आरोपीचं नाव बी आता सगळे, आणि ती स्वतः एव्हिडन्स आहे, म्हणजे साक्षीदार आहे, तिची मैत्रीण माझ्या समोर झाली हे ते म्हणजे त्याला फाशी शिक्षा झाली पाहिजे. मी तिने जबाब लिहून दिला सगळं. पोलिसांनी इतकं तातडीने कारवाई चालू केली की टीम केल्या दोन तीन तयार की फक्त आरोपी शोधला पाहिजे. त्याची रात्री रूम शोधली, त्यांना पुरावे सापडले नाहीत, म्हणजे तो सापडला नाही तिथं. हा सतीश यादव त्या गावाकड त्याचे मामा मावश्या मैत्रीण त्यांचे सोर्स पोलिसांनी सगळे वापरून बघितले, ह्यो काय गावाना. तीन तारखेला घडलेली घटना चार तारीख निघून गेली. पाच तारखेला सकाळ सकाळ शाहूपुरी शाहूपुरी तालुक्यात एका गावात रस्त्याच्या कडेला लिंबाच्या झाडाला लटकलेल्या अवस्थेत तो सापडला, म्हणजे त्यांनी आत्महत्या केली. चार तारखेला काय त्यांनी तीन तारखेला पोरगी मारली, चार तारखेला तो जिवंत का होता, ती फक्त मेली का नाही याची खात्री करण्यासाठी ते तिलाही मारलं आणि त्यांनी स्वतः आत्महत्या करून घेतली. पाचला सकाळी तो सापडला, रीतसर पंचनामा करून. आता ते कसं आहे, ते करावं लागतं, बॉडी एकदा माणसाचा जीव गेला ना की तिथं आग्नेच्या हवाले केली जाते. अशा प्रकारची दुर्दैवी घटना घडली आहे. पण हे लिव्ह इन रिलेशनशिप ठोका आणि धोका हे त्याचं नाव असं पाहिजे. ह्याच्यातून लांब राहणं काय तुम्ही घ्या बुवा काहीतरी ह्याच्यातून, पण समाज फार स्पीडने बदलतोय. हा आईबापाचं साधं असतं, पोरगी शिकवायची डोक्याला हुशारी बरं का माझी पोरगी, त्याला अभिमान, चार मित्रात माझी पोरगी इथं टाकली, ॲडमिशन एवढं भरलं बघा, नाही शिकून द्या शिकून द्या शिकून. ही शिकते का, हिला बाकीच्या काय शिकवतात हे महत्त्वाचं आहे. सगळ्याच वाईट नाहीत, पण तुमच्या मुलाला अपत्याला मुलाला मुलीला संपवायला ह्या जगातून समाज टापलेला आहे. वाईट प्रवृत्तीची लोकं, त्यातून ती वाचली तर तुमची, नाही डायरेक्ट नरकात. लय अवघड आहे जगाचं, सोपं नाही. तळतळून ती पोरगी मेली आणि ज्या एवढं सगळं तिच्या आयुष्यात घडलं, मी म्हणतो नव्वद दिवसात ज्याला सोडलंय त्याच्याचबरोबर असती जर असती नांदली असती, भांडणं भांड्याला भांडायला तर कोणाचं होऊन द्या काय होऊन द्या, पण नवरा बायको शेवटी तिने आज बी फोन केला असता, होय भाऊ आज लय इच्छा झाली, आज बिर्याणी घेऊन या रेडीमेड आणलीच असती, तिने खाल्ली असती, त्यांनी तिला गाज भरला असता, त्यांनी तिला गाज भरला असता, दुधात साखर पडली असती. पण हे घटस्फोटन हे लाफडीन मला मोठं व्हायचे. रामकृष्ण हरी.